नमस्कार माझी युट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? अजून जेवण नाही बनवलं, जेवण बनवायचे अजून. टाईम झाला जेवण बनवायला थोडंसं. काय जेवण बनवायचे पण समजत नाही, काय भाजी बनवायची. मटकीची भाजी बनवते आज. उशीर झाला जेवण बनवायला आज.
मम्मी, पाणी दे ग.
हा, पाणी हाताने घेऊन पे.
दे.
हा दे सगळं तुला, घरात बसल्या हातात द्यायचं सगळं तुला. घे हाताने.
येते ना किचन मध्ये येतं.
पाणी पण लेकरं हाताने घेऊन प्यायला नको म्हणतात. त्याला पाणी हातात द्या, असं जेवण हातात द्या. आणि बाप्पा काय करता तुम्ही आता? झालं मोबाईल बघून? हो झालं आता. आलेले किती वेळ झालं तुम्ही? बस झालं मोबाईल बघायचं. ते पोरगं पण तसलं आणि तुम्ही पण तसलेच. काम करायचं म्हणल्यावर नको म्हणतात घरात थोडासा हातभार लावायला. काम नको म्हणतात करायला. हा इथं या दोन मिनिटं. इथं या ना, किचन मध्ये या ना. इकडे रे, इथे ये.
स्वतःचं काम स्वतःनी करायचं.
काय स्वतःच काम स्वतःने करायचं, गिळायला लागतं ना. लय शहाणपणात बोलतोय. आज जेवणच नाही लवकर बनवत, बघा काय खातात ते बघा मग. मदत नको करायला, जेवायला टायमाला पाहिजे, सगळं जिथं तिथं पाहिजे.